आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूसमध्ये आज जय जिजाऊ वधूवर नोंदणी अभियान उत्साहात संपन्न. आज पलूस येथे सम्राट टेक्नो इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष आणि पलूस नगर परिषदेचे नगरसेवक दिलीप जाधव यांच्या पुढाकाराने जय जिजाऊ वधूवर नोंदणी अभियान उत्साहात पार पडले. या उपक्रमाला पलूस आणि पंचक्रोशीतील तसेच सांगली व सातारा जिल्ह्यामधून वधूवर आणि त्यांच्या पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक सतीश मोरे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रवचनकार ऋषिकेश खारगे, होम मिनिस्टर संदीप कुडचीकर तसेच किसन रेवले, संदीप नाझरे, तानाजी मोरे आणि सतीश कदम उपस्थित होते. या अभियानामुळे स्थळ शोधणाऱ्या अनेक कुटुंबियांना एकाच व्यासपीठावर येण्याची संधी मिळाली, ज्यामुळे विवाह जुळण्याच्या प्रक्रियेला गती मिळाली.
दुसरा मुद्दा, इथं ज्यांचं वय तीसच्या पुढं आहे आणि पस्तीसच्या दरम्यान आहे अशा मुलांचे किती पालक आहेत? बोटवर करा. तीसच्या पुढं आणि पस्तीसच्या दरम्यान आहे अशा मुलांचे किती पालक आहेत? बोटवर करा. बघा सर, तीसच्या पुढं आणि पस्तीसच्या दरम्यान मुद्दे बारा दिवसानं म्हणजे आता उद्याचा येणारा मंगळवार सोडून त्याच्या पुढच्या मंगळवारी दिलीप जाधव साहेबांचा असाच एक मेसेज तुमच्या सगळ्यांच्या व्हॉट्सअपला येईल. दिलीप जाधव साहेबांचा असाच एक मेसेज तुमच्या सगळ्यांच्या व्हॉट्सअपला येईल. तो व्हॉट्सअपचा मेसेज चेक करायचा आणि आज मला शब्द द्या, तुम्ही तुमच्या मुलाच्या लग्नासाठी आलाय, तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नासाठी आलाय, तुम्ही तुमच्या भावाच्या लग्नासाठी आलाय, तुम्ही तुमच्या पुतण्याच्या लग्नासाठी आलाय, भाचीच्या भाच्याच्या कुठल्याही नातलगाच्या लग्नासाठी या ठिकाणी आलाय, तर ज्या दिवशी दिलीप जाधवांचा दहा दिवसानंतरचा म्हणजे उद्याचा मंगळवार सोडून पुढच्या मंगळवारचा मेसेज येईल त्याला तुम्ही सगळेजण रिप्लाय द्याल आणि त्या अनुषंगाने इथे याल. शब्द द्या सर, हे सगळेजण येणार आहेत तुमच्यासाठी. एकदा यांच्यासाठी तुम्ही एकट्यानेच टाळ्या वाजवा. आता पुढे जाऊया आपण.
सरांनी परवा सांगितले की त्यांच्या आपल्या भागातनं गेलेल्या मुले पुण्यामध्ये राहत आहेत, त्यांची काय परिस्थिती आहे त्याच्या सुद्धा परवा त्यांनी मुलाखती घेतलेली आहे. तर अतिशय दयनीय अवस्था. आपण म्हणतो पुण्यात राहिली पाहिजे मुलगी, मुलगीच्या अपेक्षा पुण्यात राहायची आहे, परंतु तिथं सुद्धा त्या मुलाचं मुलीचं भांडण होतंय आणि चार चार आठ आठ दिवस पुन्हा ते राहत नाहीत, आई वडिलांच्याकडे राहून जातात. आणि मुलीच्या संसाराचा खरा जर अं, पाया रचायचा असेल तर तिच्या आईनं सर तिच्या पाठीशी ठाम राहणं गरजेचं आहे. कारण काय झालं, लग्न झालं की चार मा- माझ्या तर अशा निदर्शन आलं की लग्न झालेली मुली तर सकाळ संध्याकाळ दुपार तीन टाइम मुलीच्या आईचा फोन होतो आणि त्या मुलीला संसार करायला वेळच राहत नाही की ते मग असंच झालं का, तसंच झालं का, तुला सासू असंच म्हणली का, असा बराच प्रकार म्हणजे चालू आहे, निदर्शनास येतो. तर अशा पद्धतीचं मुलींच्या आईने सुद्धा थोडंसं मुलीच्या संसारातनं बाजूला आलं पाहिजे आणि त्या मुलीला वेळ दिला पाहिजे संसार करायला, बरोबर का सर? हे अशा पद्धतीचं जर सगळ्यांनी एकमेकांना अं, एकमेकाला सपोर्ट करून जर गेलं, आता आम्ही अं, सर्वधर्मीय काय घेतला इथं मेळावा की सर्व समाजामध्ये ही परिस्थिती.